नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. लाडक्या बहिणींना बघा, ही जी योजना ही योजना कधीही बंद होणार नाही. शिंदे साहेब काय म्हणाले आहेत, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज काय आलेली आहे, संपूर्ण जी माहिती आहे. तर बघा, लाडक्या बहिणींमुळेच मी मुख्यमंत्री झालो, शिंदे साहेब भावकून काय म्हणाले आहेत बघा. तर ते काय म्हटलेले आहेत, संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठाणे, कोणी कितीही अफवा पसरवल्या तरीसुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री श्री शिंदे साहेब यांनी ठाण्यात बोलताना केलेलं आहे. शिवसेना पुरस्कृत साई दर्शन फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महिला व बचत गटाचे स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीसच्या इथं त्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थितीदरम्यान सांगितले. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब उपस्थित होते. त्यांनी या उपस्थितीत महिलांशी संवाद साधला आणि म्हणाले बघा, तर काय म्हणाले बघा, महिला व बचत गट स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला बहिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला आलो आहे, कारण लाडक्या बहिणींमुळे सव्वा लाखाच्या लीडने मी निवडून आलो, त्यांच्या आशीर्वादाने आमदार झालो, त्यामुळेच मी राज्याच्या मुख्यमंत्री पण झालो आणि अडीच वर्ष पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी या राज्याची धुरा सांभाळ सांभाळण्याची मला संधी मिळाली, असे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मांडले. ते पुढे म्हणाले, महिलांसाठी सुरू असलेली लाडकी बहीण योजनेतून अनेक छोटे मोठे व्यवसाय सुरू झाले आहेत, महिलांना कुटुंबात मान मिळाला आहे. बघा, त्यामध्ये आता महिलांसाठी लखपती दिदी बनण्याचा आमचा मानस असून त्यासाठी तुम्हा सर्वांना साथ गरजेची आहे. बघा, असले यावेळी त्यांनी नमूद केले की लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, असे सांगताना त्यांच्यासाठी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील महायुतीला अशा साथ द्यावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केलेली आहे. बघा, तर मी पुढे बघू शकता लाडक्या बहिणींसाठी, कारण दोन नोव्हेंबरचा तुमचा जो हप्ता आहे तो कधी येणार त्या संदर्भात बघा महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तो हप्ता लांबणीवर जाणार का त्या संदर्भात आणि कोणत्या कारणांमुळे लांबणीवर जाण्याची शक्यता आहे, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, ऑक्टोबर हप्ता मिळत असताना नोव्हेंबरच्या सतराव्या हप्त्याबद्दल चिंता वाढवणारी बातमी समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जो आहे त्याची शक्यता मिळण्याची खूप कमी आहे. बघा, कारण त्याचे कारण पण मी तुम्हाला सांगतो नोव्हेंबरचा हप्ता का लेट मिळणार आहे.
तर बघा, याचा अर्थ बुडाला असा नाही, फक्त शंभर टक्के तुम्हाला जो हप्ता आहे तो उशीर मिळणार आहे. तर उशीर कशा प्रकारे मिळणार आहे संपूर्ण जी माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. मग नोव्हेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार, आता याच यावर प्रश्नचिन्ह उठलेलं आहे. बघा, नोव्हेंबरचा हप्ता तुमचा कधी मिळणार, आचारसंहितेमुळे हप्ता उशीर मिळालेला आहे, तसेच पण तो नेमका कधी मिळेल बघा. तर संभाव्य तारीख जी आहे ती तारीख समोर आलेली आहे. कोणत्या महिन्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार बघा, संभाव्य तारीख संपूर्ण जी प्रक्रिया आहे म्हणजे डिसेंबर महिन्याचा दुसऱ्या आठवड्यानंतर तुमच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. का मागील वर्षी काय झाले बघा, गेल्या वर्षी मागील वर्षाची गोष्ट तुम्हाला सांगतो मी. गेल्या वर्षी लाडक्या बहिणींना जो आहे त्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळाला आहे. कारण पुढे बघा निवडणुका आल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या, त्यामध्ये कोणत्याही प्रकारे कोणालाही जे आहेत ते आर्थिक व्यवहार केले जात नाही. जो असतो तो निधी तो निधीसुद्धा थांबवला जातो. त्यामुळे शंभर टक्के लाडक्या बहिणींना जो आहे तो हप्ता पुढील मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सुद्धा भावकून सांगितले की मी लाडक्या बहिणींमुळेच मी मुख्यमंत्री झालो. तसेच पुढे लाडक्या बहिणींसाठी काय महत्त्वाची माहिती आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत बघा, काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यात तुम्ही बघू शकता नगर परिषद, ठीक आहे, नगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती, पंचायत अशा भरपूर काही निवडणुका आहेत. त्यामुळे आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हप्ते देणे कठीण होईल. त्यामुळे हप्ते तुम्हाला कोणत्याही प्रकारे जमा होणार नाहीत. त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट, नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय ऑथेंटिक ऑथेंटिक आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. सर्वांसाठी जी बातमी आहे, तुम्ही के वाय सी केलेली नसेल तर के वाय सी करून घ्या. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली नसेल तर त्यांना अठरा नोव्हेंबरपर्यंत जी मुदत आहे तुमची अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे, सर्वांनी ई के वाय सी करून ठेवा. कारण ई के वाय सी केल्यानंतर सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती डी बी टीद्वारे जमा होणार आहे. आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा, पंधरा पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली, म्हणजे अजूनपर्यंत एकवीसशे रुपये आले नाही, परंतु पुढे एकवीसशे रुपये मिळतील, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हवे आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये होऊन पडा की आम्हाला एकवीसशे रुपये मिळणार. त्या संदर्भात बघा चर्चासुद्धा सुरू झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत जे आचारसंहिता आहे, बघा आचारसंहिता आहे, त्यामुळे पुढे बघू शकता तुम्ही निवडणुका आहेत. पुढील कारणास्तव तुम्हाला निवडणूक झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला हे हप्ता मिळू शकतो. त्यामुळे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट समोर आलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा. ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या व्हिडिओला नवीन असल्यास आणि लाईक केले नसेल, शेअर केले नसेल, सबस्क्राईब केले नसेल तर पटापट त्यांनी हे तीन कामं पटापट करा. पटापट व्हिडिओला लाईक करा. दोन नंबर तुम्हाला व्हिडिओला शेअर करायचा आहे, नवीन असल्यास सबस्क्राईब करायचं आहे. एवढंच कामं तुम्हाला फक्त करायचे आहे, कारण तुमच्यापर्यंत मी रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती लाडक्या बहिणींपर्यंत घेऊन असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.